मित्रांनो, एका शहराची लांबी 170 किलोमीटर, पण रुंदी फक्त 200 मीटर आणि उंची तब्बल 500 मीटर. कोणत्याही गाड्यांशिवाय, प्रदूषणाशिवाय आणि फक्त 20 मिनिटात शहराच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकाला जाता येईल. हे स्वप्न नाही, हे आहे the line, Saudi अरेबियामधील जगातलं सर्वात आधुनिक शहर. काही वर्षांपूर्वी जेव्हा आपण सौदी अरेबियाचं नाव ऐकायचो तेव्हा डोळ्यासमोर फक्त वाळवंट, तेलाची खनिजे आणि पारंपरिक जीवनशैली याचं चित्र यायचं. पण आता सौदी अरेबिया एक क्रांतिकारी परिवर्तनाकडे वाटचाल करत आहे. त्यांनी एक असं भविष्य घडवलं आहे जे विज्ञान, तंत्रज्ञान आणि पर्यावरणाच्या संतुलनावर आधारलेलं आहे. या संकल्पनेचं नाव आहे नियॉम आणि या नियॉमच्या हृदयामध्ये आहे एक आश्चर्यकारक प्रकल्प, the line. The line हे फक्त एक शहर नाही, तर हे एक नवीन जग आहे जे मानवी जगण्याची व्याख्या बदलण्याची क्षमता ठेवतं. त्यामुळे या प्रोजेक्टविषयी आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. नियॉम म्हणजे काय? नियॉम म्हणजे न्यू फ्युचर, म्हणजेच नवीन भविष्य. हे एक मोठं आणि महत्त्वाकांक्षी विजन आहे जे सौदी अरेबियाचा युवराज मोहम्मद बिन सलमान यांनी तयार केलं आहे. नियॉम हे एक स्मार्ट शहर असणार आहे. याचा उद्देश फक्त आर्थिक वाढ नाही, तर पर्यावरणाचे रक्षण आणि लोकांसाठी एक दर्जेदार जीवन तयार करणे आहे. The line project काय आहे? The line हे नियॉम प्रोजेक्टमधील सर्वात चर्चेतलं आणि हटके कॉन्सेप्ट आहे. हे शहर सरळ रेषेमध्ये 170 किलोमीटर लांब असेल, पण त्याची रुंदी फक्त 200 मीटर असेल. याचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण शहर गाड्यांशिवाय, रस्त्यांशिवाय आणि प्रदूषणाशिवाय असेल. 500 मीटर उंच असलेली ही शहर रचना वेगळी आणि भविष्यातली आहे. यामध्ये 10 लाखांहून जास्त लोक राहू शकतील आणि सगळ्या गरजा 5 मिनिटाच्या अंतरावर असतील. आता पाहूया हे कसं शक्य आहे. द लाईनसारखं शहर घडवण्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये आधुनिक तंत्रज्ञान वापरलं जात आहे. यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होईल. प्रत्येक घर स्मार्ट असेल, वाहतूक पूर्णपणे ऑटोमेटेड असेल, सगळी ऊर्जा 100% पुनर्वापर करता येणारी असेल, म्हणजेच पर्यावरणाला त्रास न देता सगळ्या गरजा पूर्ण होतील. याचसोबत हवामान नियंत्रण आणि नैसर्गिक साधनसंपत्तीचं योग्य नियोजन करण्यात येणार आहे. आता पाहूया लोकांचं दैनंदिन जीवन कसं असेल. या शहरामध्ये ट्रॅफिकचा त्रास नसेल, प्रदूषण नसेल आणि सर्व सोयीसुविधा अगदी जवळ असतील. लोक ऑफिस, शाळा आणि हॉस्पिटलमध्ये काही मिनिटात चालत पोहोचू शकतील. प्रत्येक घरामध्ये आधुनिक तंत्रज्ञान असेल जे त्यांच्या आरोग्यापासून ते सुरक्षेपर्यंत सगळ्या गोष्टीची काळजी घेईल. यामुळे लोकांचं जीवन अधिक सुलभ, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक असेल. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, यासाठी पैसा किती लागणार आहे? The line हे जगातलं सर्वात महागडं प्रोजेक्ट आहे. यासाठी अंदाजे 500 अब्ज डॉलर्सचा खर्च होणार आहे. हे शहर 2030 पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे आणि यामध्ये सौदी सरकारसोबत जगभरातून गुंतवणूकदार सहभागी होत आहेत. पण या प्रोजेक्टमध्ये काही अडचणीसुद्धा आहेत. सर्वात पहिलं, यासाठी लागणारी टेक्नॉलॉजीची अंमलबजावणी अजून पूर्णपणे विकसित झालेली नाही. दुसरं म्हणजे सौदी अरेबियावर मानवाधिकार उल्लंघनाच्या आरोपामुळे काही लोक या प्रोजेक्टवर टीका करत आहेत. आणि तिसरं, इतक्या मोठ्या स्केलवर काम करताना नैसर्गिक अडचणी, भौगोलिक मर्यादा आणि आर्थिक जोखीम यांचा सामना करावा लागतो.
या प्रोजेक्टमुळे जगावर खूप मोठा परिणाम होणार आहे. जर the line यशस्वीपणे पूर्ण झालं तर हे जगभरातील शहर डिझाईन आणि नागरी विकासासाठी एक नवीन मापदंड सेट करेल. प्रत्येक देश आपापल्या शहरांमध्ये नियोजनामध्ये यामधून प्रेरणा घेईल. विशेषतः पर्यावरणपूरक आणि स्मार्ट शहरं उभारण्यामध्ये आता अधिक गुंतवणूक होईल. भारतासारख्या देशात जिथे शहरांवरचा ताण वाढतच आहे, अशा मॉडेलमधून बरीच शिकवण मिळू शकते. सामान्य माणसासाठी याचा अर्थ काय? मित्रांनो, सध्या तरी हा प्रोजेक्ट फक्त श्रीमंत देशांपुरताच मर्यादित आहे असं वाटतं, पण भविष्यामध्ये त्यातील कल्पना आणि तंत्रज्ञान सामान्य शहरांमध्ये वापरण्यासारखे ठरतील. स्वच्छ ऊर्जा, स्मार्ट होम्स, पायी चालता येणारं शहर हे सगळं सामान्य माणसासाठी अधिक सुरक्षित आणि सोयीचं जीवन देऊ शकतं. त्यामुळे हे स्वप्न सगळ्यांसाठी उपयुक्त ठरू शकतं. फक्त याचा योग्य अंमल होणं गरजेचं आहे. The line हे शहर फक्त इमारतीचं नाही, तर संपूर्ण मानवी जीवनशैली बदलण्याची क्षमता असलेलं एक भविष्यमूल्य विचार आहे. हे शहर दाखवतं की भविष्यात आपण तंत्रज्ञान, पर्यावरण आणि जीवनशैली याचा समतोल साधून किती सुंदर आणि शाश्वत जग उभारू शकतो. अर्थातच या प्रकल्पामध्ये अनेक अडचणी येऊ शकतात. आर्थिक गुंतवणूक, मानवाधिकार संदर्भातील चर्चा, तांत्रिक अंमलबजावणी आणि नैसर्गिक अडथळे. पण जर हे शहर यशस्वी झालं तर हे जग बदलणारं एक अत्यंत महत्त्वाचं मॉडेल ठरेल. म्हणूनच the line project फक्त सौदी अरेबियासाठीच नाही, तर संपूर्ण जगासाठी महत्त्वाचा आहे. भारतामध्ये जसं शहरीकरण वेगानं वाढत आहे, तिथे सुद्धा अशा स्मार्ट पर्यावरणपूरक शहरी मॉडेलची गरज आहे. भविष्यामध्ये भारतात सुद्धा अशी शहरं उभी राहू शकतात. फक्त इच्छाशक्ती, नियोजन आणि दीर्घकालीन दृष्टिकोन हवा. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? The लाईनसारखी कॉन्सेप्ट खरंच शक्य आहे का आणि ती भारतामध्ये उपयोगी ठरू शकते का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा.